नमस्ते, Varsha vlogs या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. सरकारने महिलांसाठी खूप छान एक योजना आणलेली आहे. त्या योजनेचे नाव आहे माझी लाडकी बहीण.
माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात काही नवीन बदल झालेले आहेत. ते कोणकोणते बदल आहेत हे आपण आता पाहणार आहोत. त्यामध्ये पहा, सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक १ जुलै २०२४ ते १५ जुलै २०२४ पर्यंत ठेवण्यात आली होती. परंतु आता या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत २ महिने ठेवण्यात येत असून ती दिनांक ३१ ऑगस्ट २०२४ पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दिनांक ३१ ऑगस्ट २०२४ पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक १ जुलै २०२४ पासून दरमहा १५०० रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे कसं की ऑगस्टपर्यंत जरी अर्ज आला तरीसुद्धा जुलै आणि ऑगस्ट या २ महिन्याचे अनुदान तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी १५ वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या ४ गोष्टींपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. या अगोदर एक अट ठेवली होती शेतीची, तर आता ही अटसुद्धा रद्द करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये सदर योजनेतून ५ एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट २१ ते ६० वर्ष असा ठेवण्यात आला होता, परंतु आता त्याऐवजी २१ ते ६५ वर्ष वयोगट करण्यात येत आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. २.५ लाख उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार आहे. कुटुंबात एखाद्या मुलीचा विवाह झाला नसेल अद्याप तर अशा मुलीला सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे.
आतापर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.